एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन यांच्यातर्फे समान काम समान वेतन व चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अधिसूचनेनुसार कुशल दर्जाचे वेतन अदा करावे, आठ तासापेक्षा जास्त कामाबाबत दुप्पट दराने मोबदला देण्यात यावा, सर्व प्रकारच्या कायदेशीर रजा व रजेचे वेतन, कॅशलेस आरोग्य विमा देण्यात यावा, आठ पॉईंट तेहतीस वार्षिक बोनस देण्यात यावा, वाहन धुलाई वेतन देण्यात यावे या विविध मागण्यांसाठी या रुग्णवाहिका चालकांनी आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी Jalgaon येथील शिवतीर्थ मैदान येथे बेमुदत धरणे आंदोलन केले असून मात्र जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा विस्कळीत झाली आहे. तात्काळ मुख्यमंत्री व आरोग्य मंत्र्यांनी याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे.
नशिराबादला काम करतो. मला कंटिन्यू औरंगाबाद कॉल किंवा मुंबई कॉल असतात. आम्ही कंटिन्यू रात्री दिवसा काहीच पाहत नाही, कॉल आला लगेच पेशंट घेतलं चाललं आहे. आम्ही दोन हजार अकरापासून काम करत आहे. शासनाला माझी विनंती आहे, आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आहे, तसेच शिंदे साहेब, त्यांना मी हात जोडून विनंती करतो की आमच्याकडे साहेब थोडं लक्ष द्या. तर आम्हाला तुटपुंजा पगारा पगार दिला जातो, त्यात काय आम्हाला पुरवणार आहे? आमचे पोरांचं शिक्षण आहे, घर परिवार आहे, घर भाडं आहे. परत आम्हाला मी धानोरावरून नशिराबाद येतो ड्युटीला, मला रोजचा पेट्रोल खर्च दोनशे रुपये लागतो, ते आम्ही कुठून आणणार साहेब? तुम्ही विचार करा आमचा थोडं. आणि आम्हाला तुम्ही जे चौदा जे ऑक्टोंबर आहेत, चौदा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसच्या ज्या आधी अधिनिशण्यात म्हटलं आहे समान काम समान वेतन तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. तुम्ही आम्हाला अकरा वर्ष होऊन गेले तरी तुम्ही आम्हाला अकुशल समजतात. आम्ही कुशल नाहीत का? आम्ही गाडीत डिलिव्हरी स्वतः करू शकता का? आम्हाला समजत नाही का? अकरा वर्ष आम्ही असेच वाया घालले. कृपया करून तुम्ही लक्ष द्या. देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आपले आरोग्यमंत्री जे आहेत आंबेडकर साहेब, त्यांना मी हात जोडून विनंती करतो, कृपया आमच्या पायलटांकडे लक्ष द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणून संजय विश्राम सुरवाळे जामनेर लोकेशनला काम करत आहे. दोन हजार चौदापासून बी व्ही जी कंपनी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे पूर्ण महाराष्ट्रभराचा ठेका त्यांनी घेतलेला आहे आणि निव्वळ कर्मचाऱ्यांची पिळवणूक म्हणून पिळवणूक करत चाललेले आहे. आमचे पगार वाढायला पाहिजे, ते मागे चाललेले आहेत. आम्हाला सुरुवातीपासून सोळा ते सतरा हजार रुपये पेमेंट होतं, पण आज रोजी आम्हाला दहा वर्ष काम करून तेवढंच पेमेंट आहे. आमच्या कामाचे तास बारा तास आहे. शासनाच्या नियमानुसार आठ तास कामाचे आहे, परंतु आम्हाला ते चार घंटे ओव्हर टाईम करतो आम्ही, त्याचा मोबदला कुठल्याच पद्धतीने आम्हाला भेटत नाही. पी एफचे पैसे वेळेवर भेटत नाही, पगार वेळेवर होत नाही. सर्वांचे भाड्याचे घरं आहे, घरं कसे चालायचे? मुलं मोठे होऊन गेले. आधी सुरुवातीला चाललं पंधरा दहा पंधरा हजारात पेमेंटमध्ये आमचं घर चालत होतं, परंतु आता मुलांच्या शिक्षणांना एवढा खर्च होतो की आज रोजी आमचं जगणं मुश्किल झालेलं आहे. तरी कंपनीने आमचा व्यवस्थितपणे विचार करून जे शासनानुसार जे नियम आहे ते आम्हाला त्वरित लागू करावे.
नाव सांगा.
मी संजय विश्राम सुरवाळे.
ठेकेदार तुपाशी, ठेकेदार तुपाशी. अरे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? असं कसं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, भारत माता जय, भारत माता जय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.